उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यायची याबाबत अत्यंत महत्त्वाच्या अशा 25 टिप्स. नंबर 1, जर तुमच्या चेहऱ्यावर जास्त काळपटपणा आला असेल तर कच्च्या दुधामध्ये 2 चमचे बेसन आणि चिमूटभर हळद मिक्स करून त्याची छान पेस्ट बनवून चेहऱ्यावर, हातांवर आणि मानेला लावावी. 20 ते 25 मिनिटांनंतर नॉर्मल पाण्याने ते धुवावे. मित्रांनो, हा उपाय रोज आठवडाभर किंवा आठवड्यातून 2 ते 3 वेळा केल्यास चेहऱ्यावर चांगलाच फरक जाणवतो. ज्यांची त्वचा तेलकट असेल त्यांनी कच्च्या दुधाऐवजी दही वापरावे. नंबर 2, गुलाब पाणी कोणत्याही प्रकारच्या त्वचेसाठी म्हणजेच ऑइली स्किन असो वा ड्राय स्किन दोन्हीकरिता उत्तम असते. तेव्हा मित्रांनो, चेहरा स्वच्छ करण्यासाठी गुलाब पाण्याचा वापर करावा. असे केल्याने त्वचा ताजीतवानी राहते. नंबर 3, रोज स्किन केअर केलाच पाहिजे, कारण यामुळे आपल्या त्वचेच्या अर्ध्या समस्या दूर होतात. तसेच स्त्रियांनी रात्री झोपताना मेकअप काढूनच झोपावे. चेहऱ्यावर मेकअप तसाच राहिला तर चेहरा तेलकट होतो, ज्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊ लागतात. नंबर 4, कोरफड आपल्या स्किनकरिता वरदानच आहे. पिंपल्स दूर करण्याकरिता झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुवावा. त्यानंतर ताजा कोरफडीचा गर चेहऱ्याला लावल्याने चेहऱ्यावर असलेले पिंपल्सचे डाग हळूहळू जाऊ लागतात. मित्रांनो, हा उपाय रोज रात्री झोपण्यापूर्वी सलग 15 दिवस करावा. नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट्स दिसून येतील. नंबर 5, ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्या लोकांनी कोणतेही नवनवीन प्रॉडक्ट्स चेहऱ्यासाठी वापरू नये. मोजकेच 1 ते 2 प्रॉडक्ट्स जे स्किनला सूट होतात तेच नेहमी लावावे, नाहीतर स्किन डॅमेज होऊ शकते. तसेच पिगमेंटेशन व्हायला देखील वेळ लागत नाही. सेन्सिटिव्ह स्किन असणाऱ्यांनी स्क्रब तर खूप कमी प्रमाणात क्वचितच करावे, त्यामुळे जास्त ओपन पोर्स होत नाहीत. नंबर 6, जर तुम्हाला चेहऱ्याचा रंग उजळवायचा असेल तर आठवड्यातून एकदा वाफ घेऊन स्क्रब करावे आणि त्यानंतर फेस मास्क किंवा फेस पॅक लावावा. हा रुटीन जर तुम्ही दर आठवड्याला महिनाभर जरी फॉलो केला तरी देखील चेहऱ्यावर ग्लो येतो. नंबर 7, उन्हाळ्यात घराबाहेर पडताना सनग्लासेस वापरावेत. यामुळे उन्हापासून डोळ्यांचे देखील संरक्षण होते. डोळ्यांखाली सुरकुत्या येत नाहीत. डोळ्यांखाली काळी वर्तुळे म्हणजेच डार्क सर्कल्स देखील होत नाहीत. नंबर 8, उन्हाळ्यात शक्यतो हलक्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे आणि फुल बाह्यांचे कपडे घालावेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर बाहेर जायचं नसेल, घरातच जरी राहायचे असेल तरी देखील असे कपडे घातले तरी चालते, कारण सनरेज डायरेक्ट हातांच्या स्किनवर पडत नाही आणि यामुळे सनस्क्रीन लावायची देखील गरज राहत नाही. नंबर 9, चेहऱ्याचा ग्लो वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा चेहऱ्याला ऑलिव्ह ऑइल, बदाम तेल किंवा मग नारळाच्या तेलाने 5 मिनिटे हलक्या हाताने मसाज करावी. असे केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि चेहऱ्याचा ग्लो वाढतो. मित्रांनो, तुम्ही मध किंवा ग्लिसरीनने देखील चेहऱ्याची मसाज करू शकता.
नंबर 10, अंडर आर्म्स खूप काळपट झाले असतील तर आठवड्यातून एकदा शेविंग करावी किंवा तुम्ही ट्रिमरने केस ट्रिम देखील करू शकता, जेणेकरून सर्व केस रिमूव्ह होतील. त्यानंतर दही, तांदळाचे पीठ, बेसन पीठ, हळद हे सगळं मिक्स करून 5 मिनिटे स्क्रब करावे. त्यानंतर पील ऑफ मास्क जे आपण चेहऱ्यासाठी वापरतो ते लावावे. ते काढून झाल्यानंतर घरी बनवलेला बेसन पीठ आणि दह्याचा फेस पॅक लावावा. दर आठवड्याला हे रुटीन जर तुम्ही फॉलो केलं तर यामुळे अंडर आर्म्सचा काळपटपणा दूर होऊ लागेल आणि महिनाभरातच मोठा फरक जाणवेल. नंबर 11, दुपारी 12 ते 4 या वेळेत सूर्यकिरणे थेट पृथ्वीवर पडतात, ज्यामुळे त्यांची तीव्रता सर्वाधिक असते. तेव्हा दुपारी 12 ते 4 या वेळेत सूर्यप्रकाशात जाणे शक्यतो टाळावे. या वेळेत बाहेर पडल्यास सनस्क्रीन लावावे, जेणेकरून त्वचेचे नुकसान टाळता येईल. या काळात सूर्यकिरणे अधिक तीव्र असतात, ज्यामुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते. लांब आणि जाड कपडे वापरा, जेणेकरून त्वचेला थेट सूर्यप्रकाश कमी लागेल आणि शक्य असल्यास सावलीत राहावे. नंबर 12, ज्याप्रमाणे आपण चेहऱ्याला सनस्क्रीन लावतो तसेच हातांना, मानेला देखील सनस्क्रीन लावावी. जर सनस्क्रीन लावणे परवडत नसेल तर काही बॉडी लोशन असे असतात ज्यामध्ये सनस्क्रीन देखील असते, ते लावावे. यामुळे चेहऱ्यासारखेच हात देखील सुंदर आणि गोरे होतील. सूर्यप्रकाशात जाण्यापूर्वी 15 ते 20 मिनिटे आधी सनस्क्रीन लावावी. चेहरा, मान, कान आणि हातांवर सनस्क्रीन लावा. सनस्क्रीन पूर्णपणे त्वचेत शोषून घ्या. दर 2 तासांनी किंवा घाम आल्यावर सनस्क्रीन पुन्हा लावा. सनस्क्रीन लावताना सर्व उघड्या भागांवर ते लावावे. सनस्क्रीनमध्ये SPF म्हणजेच सन प्रोटेक्शन फॅक्टर 30 किंवा त्यापेक्षा जास्त असावा. अमेरिकन अकॅडमी ऑफ डर्मॅटॉलॉजीनुसार कपड्यांनी झाकलेल्या नसलेल्या सर्व त्वचेवर सनस्क्रीन लावावे. नंबर 13, झटपट गोरे होण्यासाठी बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही क्रीम्स चेहऱ्याला लावू नये, कारण असे केल्यास साईड इफेक्टचा सामना देखील करावा लागू शकतो, रिॲक्शन देखील होऊ शकते. तेव्हा कोणतीही क्रीम घेण्यापूर्वी स्किन स्पेशालिस्टचा सल्ला घ्यावा किंवा आधी कोणीतरी वापरलेली असेल आणि त्या क्रीमचा काहीच साईड इफेक्ट झाला नसेल तरच ती क्रीम घ्यावी. त्यावरची इन्ग्रेडियंट लिस्ट चेक करावी, कारण काही केमिकल्स असे असतात ज्यामुळे स्किन कॅन्सर देखील होऊ शकतो. नंबर 14, उन्हाळ्यात ओठांसाठी SPF म्हणजेच सन प्रोटेक्शन फॅक्टर असलेले लिप बाम वापरावे. यामुळे ओठ काळे पडत नाहीत, तसेच सूर्यकिरणांपासून देखील ओठांचे संरक्षण होते. शक्य तितक्या सूर्य संरक्षणासाठी किमान 30 SPF असलेले लिप बाम निवडा. जर तुमच्या लिप बाममध्ये SPF 13 असेल तर UVB किरणोत्सर्गापासून संरक्षण करण्यासाठी FDA किमान 15 SPF असलेले उत्पादने वापरण्याची शिफारस करते. नंबर 15, तुम्ही महिन्यातून एकदा किंवा दोनदा डिटॅन पॅक देखील लावू शकता. तुम्ही किती वेळा सूर्यप्रकाशात असता आणि तुमची त्वचा किती टॅन झाली आहे यावर अवलंबून डिटॅन फेस पॅक आठवड्यातून 1 ते 2 वेळा वापरता येतो. तथापि जर तुमची त्वचा संवेदनशील असेल म्हणजे सेन्सिटिव्ह असेल तर आठवड्यातून एकदा हळूहळू वापरण्यास सुरुवात करा आणि त्यानुसार ते वापरण्याची फ्रिक्वेन्सी म्हणजेच वारंवारता वाढवा.
नंबर 16. उन्हाळ्यात त्वचा हायड्रेट ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स असलेले सीरम वापरा. यामुळे वातावरणातील बदलांचा त्वचेवर होणारा परिणाम कमी होतो. व्हिटॅमिन सी सीरमचे तुमच्या त्वचेसाठी अनेक फायदे आहेत, ज्यात कोलॅजन प्रोडक्शनमध्ये प्रोत्साहन देणे तसेच सूर्याच्या नुकसानापासून संरक्षण करणे समाविष्ट आहे. उन्हाळ्यात चमकदार त्वचेसाठी नारळाचे पाणी, ताज्या फळांचा रस आणि हर्बल टी नक्की प्या. या गोष्टींच्या सेवनाने हरवलेला ओलावा भरून काढता येतो आणि तुमच्या त्वचेचे स्वरूप सुधारते, स्किन टेक्स्चर इम्प्रूव्ह होते. या पेयांमध्ये असलेले व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला खोल पोषण देतात. नंबर 17. मित्रांनो, हा उपाय ब्लॅकहेड्सकरिता परिणामकारक आहे. नाकावर काळ्या रंगाचे बारीक बारीक ठिपके पाहायला मिळतात, त्यालाच आपण ब्लॅकहेड्स असे म्हणतो. सर्वप्रथम एका बाउलमध्ये थोडेसे ओटमील आणि थोडे दूध घालून त्याची पेस्ट बनवून घ्या. तयार ओटमील स्क्रब संपूर्ण चेहऱ्यावर लावून छान मसाज करा. विशेषतः नाकाला स्क्रब करावा. चेहऱ्याला लावलेला ओटमील स्क्रब थोड्या वेळाने पाण्याने धुवून टाका अथवा तुम्ही ते लगेच धुवून टाकले तरी चालेल. दुसरा उपाय म्हणजे थोडेसे तांदळाचे पीठ, दही, बटाट्याचा रस, हळद मिक्स करून हलक्या हाताने स्क्रब करावे. यामुळे ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स नाहीसे होतात. नंबर 18. तुमची त्वचा तेलकट, कोरडी, कॉम्बिनेशन स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा ॲक्ने प्रोन स्किन असेल, तुमच्या विशिष्ट गरजा पूर्ण करण्यासाठी तयार केलेली उत्पादने निवडा. कोणतेही ब्युटी क्रीम खरेदी करताना छोट्या क्वांटिटीमध्ये खरेदी करावे, कारण जर आपल्याला ती क्रीम सूट झाली नाही तर आपले कमी पैसे वेस्ट होतात. एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात असू द्या की कधीकधी महाग उत्पादने नेहमीच सर्वोत्तम नसतात आणि परवडणारे पर्याय देखील उत्तम परिणाम देऊ शकतात. किमतींची तुलना करा, तसेच त्या प्रॉडक्टची क्वालिटी, क्वांटिटी आणि परफॉर्मन्स विचारात घ्या. तसेच त्या प्रॉडक्टचा शेल्फ लाईफ किती आहे, म्हणजेच कधीपर्यंत ते प्रॉडक्ट आपण वापरू शकतो, तसेच ते कालबाह्य होण्यापूर्वी तुम्ही ते वापरू शकाल का हे देखील विचारात घ्या. नंबर 19. उन्हाळ्यात सैल आणि हलक्या रंगाचे कपडे घालणे महत्त्वाचे आहे. सैल कपड्यांमुळे हवा खेळती राहते आणि त्यामुळे घाम लवकर वाळतो, ज्यामुळे शरीराला थंडी वाटते. हलक्या रंगाचे कपडे सूर्यप्रकाश जास्त प्रमाणात शोषून घेत नाहीत. हलक्या रंगाचे कपडे सूर्यप्रकाश परावर्तित करतात, ज्यामुळे शरीर जास्त गरम होत नाही. गडद रंग जास्त उष्णता शोषून घेतात, ज्यामुळे तुम्हाला उष्ण वाटू शकते. नंबर 20. काही जणांना फक्त चेहऱ्याचा मेकअप करायला आवडतं किंवा स्किन केअर म्हणून केवळ चेहऱ्याच्या त्वचेलाच ते प्राधान्य देतात. पण असे केल्यास चेहरा तर गोरा दिसतो, पण हातपाय मात्र काळे दिसतात. त्यामुळे चेहऱ्यासोबतच हात, पाय, मान, पाठ यांची देखील व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे. असे केल्याने आपली त्वचा एकसारखी सुंदर दिसते.
नंबर 21. आठवड्यातून एकदा वाफ घेऊन त्वचेतील घाण आणि तेलकटपणा दूर करावा. यामुळे त्वचा स्वच्छ आणि ताजेतवानी वाटते. वाफ घेण्याचे फायदे म्हणजे याने त्वचेचे छिद्र उघडतात, ज्यामुळे घाण, तेल आणि डेड सेल्स निघून जातात. वाफ ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार दिसते. वाफ तेलकट त्वचेतील अतिरिक्त तेल कमी करण्यास मदत करते. वाफ मुरूम निर्माण करणाऱ्या बॅक्टेरिया आणि पेशी नष्ट करण्यास मदत करते, ज्यामुळे मुरूम कमी होतात. वाफ त्वचेला पोषण आणि ऑक्सिजन पुरवते, ज्यामुळे त्वचा निरोगी राहते. तसेच वाफ घेतल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. नंबर 22. उन्हाळ्यात डिहायड्रेशन टाळण्यासाठी ORS किंवा ग्लुकोज डी जवळ ठेवा. बाहेर जाताना पाण्यात मिसळून ORS पिल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स संतुलित राहतात. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ग्लुकोज डी मध्ये फक्त साखर असते, तर ORS मध्ये पाणी, ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्स म्हणजेच सोडियम, पोटॅशियम आणि क्लोराईड यांचे योग्य मिश्रण असते, जे शरीराला खरंच आवश्यक असते. डिहायड्रेशनमुळे शरीरात पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्स कमी होतात. ORS हे त्यांना परत मिळवण्यास मदत करते. ORS glucose D पेक्षा डिहायड्रेशनवर अधिक प्रभावी ठरते, कारण ते इलेक्ट्रोलाइट्स देखील पुरवते. तेव्हा ग्लुकोज डी ऊर्जा प्रदान करते, परंतु ते डिहायड्रेशनचा योग्य उपाय नाही. जर तुम्हाला फक्त ऊर्जा हवी असेल तर तुम्ही ग्लुकोज डी घेऊ शकता, पण डिहायड्रेशनसाठी ORS सर्वोत्तम आहे. नंबर 23. ओपन पोर्सची समस्या असेल तर आठवड्यातून 2 ते 3 वेळेस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावी. यामुळे पोर्स बंद होतात आणि स्किन छान फ्रेश आणि ताजीतवानी वाटते. चेहऱ्यावर बर्फाने मसाज करणे त्वचेसाठी फायद्याचे आहे, कारण यामुळे रक्ताभिसरण सुधारते, सूज कमी होते आणि त्वचा चमकदार दिसते. बर्फाचा मसाज केल्याने पिंपल्स आणि काळी वर्तुळे कमी होण्यासही मदत होते. बर्फाची मसाज चेहऱ्यावरील सूज, विशेषतः डोळ्यांखालील सूज कमी करण्यास मदत करते. नियमित बर्फाचा मसाज पिंपल्स आणि इतर त्वचेच्या समस्या कमी करण्यास मदत करते. मित्रांनो, बर्फाचा मसाज कसा करायचा ते जाणून घ्या. ह्याकरिता सर्वप्रथम बर्फाचे तुकडे एका कपड्याच्या किंवा प्लास्टिकच्या पिशवीत गुंडाळून घ्या आणि मग चेहऱ्यावर हळूवारपणे बर्फाचे तुकडे फिरवा. दिवसातून 2 ते 3 वेळा 1 ते 2 मिनिटे मसाज करा. लक्षात असू द्या की जास्त वेळ बर्फ चेहऱ्यावर ठेवू नका, कारण यामुळे त्वचा लाल किंवा गरम होऊ शकते. त्वचेवर बर्फ थेट लावण्याऐवजी कपड्यामध्ये गुंडाळूनच मसाज करावी. सेन्सिटिव्ह स्किन म्हणजेच संवेदनशील त्वचेवर बर्फाचा मसाज करताना विशेष काळजी घ्यायला हवी. नंबर 24. सेन्सिटिव्ह किंवा ऑइली स्किन असेल तर जास्त क्रीम्स चेहऱ्यावर लावू नका. यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊन पिगमेंटेशन देखील होऊ शकते. तेव्हा फक्त 1 किंवा 2 क्रीम जे आपल्या चेहऱ्याला सूट होईल त्याच वापराव्या. काही कंपन्यांकडून सेन्सिटिव्ह स्किनकरिता विशेष उत्पादने उपलब्ध आहेत, जी त्वचेला अजिबात त्रास देत नाहीत. तसेच तेलकट त्वचेसाठी विशेष उत्पादने उपलब्ध आहेत, जी तेलकटपणा कमी करतात.
नंबर 25, दररोज किमान 7 ते 8 तासांची झोप घ्या, ज्यामुळे त्वचेची नॅचरल रिपेअरिंग होईल आणि ती तजेलदार दिसेल. पुरेशी झोप घेतल्याने त्वचा चमकदार, निरोगी आणि ताजीतवानी राहते. झोप कमी झाल्यास त्वचेवर सुरकुत्या, डाग आणि पिंपल्स येण्याची शक्यता वाढते. तसेच त्वचा कोरडी आणि निस्तेज दिसते. झोपेत शरीर त्वचेतील पेशींची दुरुस्ती करते. पुरेशी झोप न मिळाल्यास ही दुरुस्ती प्रक्रिया योग्यरित्या होत नाही, ज्यामुळे त्वचेवर नकारात्मक परिणाम होतो. झोपेत शरीर त्वचेला आवश्यक पाणी पुरवते. पुरेशी झोप घेतल्यास त्वचा हायड्रेटेड राहते आणि कोरडी होण्यापासून बचाव होतो. झोपेत शरीर कोलॅजन नावाचे एक प्रथिन तयार करते, जे त्वचेला लवचिक आणि तरुण ठेवते. पुरेशी झोप घेतल्यास कोलॅजनचे उत्पादन वाढते, ज्यामुळे त्वचेची गुणवत्ता सुधारते. झोप कमी झाल्यास तणाव वाढतो, ज्यामुळे त्वचेवर लालसरपणा, खाज आणि इतर समस्या येऊ शकतात. पुरेशी झोप घेतल्यास तणाव कमी होतो, ज्यामुळे त्वचेची समस्या कमी होते. पुरेशी झोप घेतल्याने त्वचा हानिकारक बाह्य घटकांविरुद्ध, उदाहरणार्थ सूर्यप्रकाश असेल किंवा प्रदूषण असेल, त्वचा अधिक प्रभावीपणे संरक्षण करू शकते. मित्रांनो, व्हिटॅमिन सी त्वचेला सूर्यप्रकाशापासून वाचवण्यास मदत करते आणि कोलॅजन उत्पादन वाढवते. तेव्हा तुमच्या आहारामध्ये संत्री, स्ट्रॉबेरी, शिमला मिरची आणि ब्रोकोली यांसारखे पदार्थ समाविष्ट करा. ओमेगा-3 त्वचेचे हायड्रेशन राखण्यास आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. सॅल्मन, मॅक्रेल सारख्या फॅटी फिश, चिया सीड्स आणि अक्रोड यांसारखे पदार्थ ओमेगा-3 मध्ये समृद्ध असतात. तसेच टरबूज, काकडी आणि लिंबूवर्गीय फळे तुमची त्वचा हायड्रेटेड आणि ताजी ठेवण्यास मदत करतात.